धन्यवाद, नमस्कार.
आज गुरुपौर्णिमे निमित्त सरांनी, गणेश सरांनी आपला सत्कार केला, त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलणार?
नाही, गणेश सरांनी सत्कार करण्यापेक्षा मी म्हणेल की गावातनी गणेश सरांचा सत्कार करायला पाहिजे, कारण आज जे काम गणेश सर मोरे साहेब खरंच कळस गावासाठी करतात, म्हणजे तेवढं जेन्युनली कुणीही करत नाही. म्हणजे निस्वार्थ, कुठलाही स्वार्थ नसताना कुणाचं छोटं छोटं काम असू द्या, ते करण्यामागं जर कोणाचं जर हात असेल तो फक्त गणेश मोरेंचाच आहे. मी जरी बघत नसलो तर मग व्हॉट्सअपवर डेलीचे कामं बघतो त्यांचे, लोकांकडनं पेशंटकडनं ऐकायला मिळत आहे. पण त्यांचं जे खरंच कार्य चालू आहे याला म्हणतात समाजकार्य. निस्वार्थी समाजकार्य जर कोण करत असेल आज पुण्यामध्ये तर ते गणेश मोरे.
तुम्ही आता बोलले की गणेश मोरे सर फिट राहिले पाहिजे नेहमीप्रमाणे
Thank you. एक्झॅक्टली. नाही, त्यांचं फिट राहणं आमच्या दृष्टिकोनाने आणि कळसगावाच्या दृष्टिकोनाने फार गरजेचं आहे, फार गरजेचं आहे.
नागरिकांच्या.
कारण जर उद्या कळसगावाचे जर कुठल्या प्रॉब्लेम्स असतील, छोट्या छोट्या गोष्टींचे जर काही प्रॉब्लेम्स असतील, ते सॉल्व्ह करायचं जर कुणाकडे जायचं म्हटलं तर आज लोक कुणाकडे जात नाही, पहिला फोन गणेश मोरेंना जातो. हे फॅक्ट आहे. म्हणजे कुठल्या कॉर्पोरेशनच्या कर्मचाऱ्याला जात नाही, कॉर्पोरेशनच्या अधिकाऱ्याला जात नाही, कुठल्या नगरसेवकला जात नाही, पण पहिला फोन हा मोरे साहेबांना जातो, हे मला माहिती आहे नक्कीच.
तर हे होते आपल्या येथील सुप्रसिद्ध डॉक्टर भुजडे साहेब. त्यांचा आशीर्वाद घ्यायला लोक येतात आणि भुजडे साहेब गणेश साहेबांची तारीफ करत आहेत. तर आपण काय बोलणार?
मी एकच सांगेन, मी 15 दिवस ॲडमिट होतो दवाखान्यात. सरांना म्हटलं, सर इथं पैसे फार खर्च होत आहे. सर म्हटले, गणेश तिकडून डिस्चार्ज घेऊन पहिले इकडे ये. तू एवढं काम करतो, एवढं तुम्ही काम करता, तुमच्याकरता 100 माणसं लाईनीत उभी करेन, पैशाची काही काळजी करेन नाही. त्या ठिकाणी माझा अर्धा आजार बरा झाला. हो, त्यांचे फार धन्यवाद, नमस्कार.
गुरु पूर्णिमा के अवसर पर सामाजिक कार्यकर्ता श्री गणेश मोरे द्वारा वकीलों, डॉक्टरों और शिक्षकों को सम्मान चिन्ह देकर सम्मानित किया गया. गुरु पूर्णिमा के अवसर।